निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आज होणार आहे. मोदी विरोधकांची पोस्टल मोजणीची मागणी मान्य होणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. उद्या निकाल आहे आणि त्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोग मोदी विरोधकांची पोस्टल मोजणीची मागणी मान्य करणार का याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आज पार पडणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोग मोदी विरोधकांची पोस्टल मोजणीची मागणी मान्य करणार का याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरिल, आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होती आहे, कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे या पत्रकार परिषदेमध्ये असणार आहेत?
जगदीश, आपण पाहिलं तर भारतीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होण्याच्या एक दिवस आधीच म्हणजे आज सोमवार 3 जून रोजी पत्रकार परिषद बोलावली आहे. नवी दिल्लीतील आकाशवाणीच्या रंगभवन सभागृहात ही पत्रकार परिषद होणार आहे. लोकसभा निवडणूक 2024 19 एप्रिल पासून 7 टप्प्यात घेण्यात आली होती आणि मतदानाचा अंतिम टप्पा जो आहे तो 1 जून रोजी पार पडला आणि उद्या 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर काँग्रेस नेते अभिषेक सिंघवी म्हणाले आहेत की या प्रक्रियेदरम्यान निवडणूक आयोगाला भेट देणारे तिसरे बहुपक्षीय शिष्टमंडळ आहे. तर आम्ही 2 ते 3 प्रमुख मुद्द्यांवर निवडणूक आयोगासोबत देखील भेट घेतली होती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पोस्टल मतपत्रिकांची मोजणी करणे आणि आधी निकाल जाहीर करणे हा एक अतिशय स्पष्टपणे नमूद केलेला वैधानिक नियम आहे, जो विशेषतः म्हणतो की तुम्ही आधी पोस्टल मतपत्रिका घ्याव्यात. तर आता यावर निवडणूक आयोग काय निर्णय घेणार हे पाहावं लागेल. जगदीश.
दरम्यान डॅरिल, उद्या निकाल लागतोय त्या संदर्भात काही सूचना आज निवडणूक आयोग पत्रकार परिषदेमध्ये देऊ शकतात का?
नक्की जगदीश, आज दुपारी 12:30 वाजता दिल्लीमध्ये ही निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. पण आपण दुसरीकडे पाहिला तर मुंबई असेल किंवा विविध ठिकाणी असतील, मतमोजणीसाठी जे आहे ते निवडणूक आयोग सज्ज देखील झालेली आहे. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील आजपासूनच करण्यात आले आहे आणि आजच्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोग काय निर्णय घेणार आणि काय मीडिया ब्रीफिंग करणार हे देखील पाहावं लागेल. जगदीश.
जी डॅरिल, तुम्ही असेच जोडले गेले राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.